पोपट,
इकडे इकडे इकडे, कुठे गेला, कुठे गेला?
ए, काळ्यांची वर्गणी झाली, आता पांढऱ्यांची राहिली या वर्गणी.
तुम्ही काय काय नवा अर्धवट कसं बोलताय तुम्ही?
तुझ्या आईचं नालायक तुझ्या
पांढऱ्या आळींची वर्गणी काढून आणली का?
हा, नाही, काळ्यांची आणली, आता पांढऱ्यांची आणाय चालली.
म्हणजे ही वर्गणी आहेत का गोळा
त्यांना
हा.
करायला?
वर्गणी
होय.
नाटकाची
पाठवलं होतं
हा.
वर्गणी चालली ना गोळा, ती ड्रेसिंग हे
पैसे तुम्हाला द्यावंच लागेल आम्हाला.
हो हो, बरोबर
हा,
आणायची ना.
आहे, देवच लागणार.
हा, मी ते हे आपलं ते गावचा पत्ता त्या बाईला सांगन, कार्यक्रमचं ते
सांगा, हा सांगा.
बर, कार्यक्रम ठरवला त्यांना तर ठरवलंयच आपण.
हो, पत्ता तेवढा सांग.
त्यांना ठरवलंय.
हा.
बर, तुम्ही येणार कसं काय बाय आमच्या गावाला?
अंग असं महत्वाचा विषय आहे ह्यो.
हा,
अहो, तो मार्ग तुम्ही देणार ना आम्हाला?
हो गणेश
आम्ही देऊ का?
हा.
पिंपरीकर, त्या बाईला काय आपल्या गावचा मार्ग माहित नाही.
हा, बर,
नाही ना.
अंग असं
मग गावचा मार्ग तुम्ही त्यांना द्या. आपल्या गावामध्ये गाडी आल्या म्हणजे त्यांचा तमाशा आपल्या लवकर उभा करायचा आहे.
अंग असं बरोबर आहे.
हो बरोबर आहे. मग देऊ का गावचा पत्ता?
गावचा पत्ता त्यांना द्या.
बाई, तुमच्या गाड्या भांगवाडीतून सुटतील.
हा.
सर्व भांगवाडीतनं आले की कपाळवाडीत थांबायचं.
भांगवाड.
कपाळवाडीहून लगेच नाकडवाडी, नाकडवाडीहून वाटाडवाडी, आणि वाटाडवाडीहून दाताडवाडी. किती 32 घराचं गाव आहे.
एकच एकच 32 घराचं गाव आहे, थोडस छोटस आहे बाई.
हा, दाताडवाडीहून आल्यावर गळफाट्यावर यायचं.
गळफाटा तिथनं
हा
गळफाटा.
5 किलोमीटरवर आहे, 5 किलोमीटर.
हा, 5 किलोमीटर गळफाटा आहे.
हो हो,
हा.
आणि तिथनं छताडवाडीला यायचं. तिथं दोन मोठे डोंगर आहेत.
हे लय
हो
हा.
मोठं कवडा डोंगर आहे ती.
हा, तिथं दोन मोठे डोंगर आहेत.
हो.
त्या डोंगराच्या मधनं जायचं असं पोटाळवाडी बेंबाटवाडी.
हा.
जवळच आहे, चिटकूनच आहे बाबा बेमटवाडी.
हा, ही बात.
म्हणजे वाड्या तुमच्या बाजूने लय आहेत का हो?
हो हो, वाड्याच आहे सगळ्या.
हो, एका घराचं गाव आहे बेमाटवाडी.
हा हा, ते
मग बेमाटवाडी ना कुठं ते कमर फाट्याला,
कंबर फाट्याला.
होय.
पण तिथं 3 रस्ते फुटलेत.
हा, ही बात खरी.
हो,
आ?
हा,
3 रस्ते बाई, चौका चौकात तुम्ही चुक चाल.
ही लय अवघड आहे बाबा. मग काय तर.
सांग सांग सांग, कुठला कुठला रस्ता फुटला सांग.
हा, शिकडून एक हायवे रोड चाललाय बाई.
हा हा,
म्हणजे हवे.
हा, इकडून एक आणि इकडून एक हायवे रोड चाललाय.
ह्या साईडनं मांडी फाटा चाललाय.
हा.
ह्या साईडनं मांडी फाटा चाललाय आणि
हो
हा.
पाठीमागनं बोगदाय बाई मोठा.
हाय
हो,
आ?
हे काय बघता अवघड आहे बाबा.
आणि अचानक जर तुम्ही रात्रीचं त्या मागच्या पाठीमागच्या बोगद्यात उतरला,
बोगद्यात उतरला तिथं एक शामूचं दुकान आहे
हा.
गाळात राहून बात चालवाय.
काय सांगताय?
नाहीतर काय
मग हो, मग बर, कमरवाडीनं कुठं जायचंय?
अहो, म्हणूनच पत्ता नीट द्या. हा, रस्ता चुकायला नको.
गुडघेवाडीला.
हा, गुडघेवाडीला यायचं तिथं.
तिथनं मधला रोड आहे ना आपल्याला.
हा, गुडघेवाडीहून नडगेवाडी, नडगेहून पायफाट्यावाले की पंजेवाडी दिसती आता आमची.
पंजेवाडी दिसतीच आमची नालाय काही काय अख्ख्या त्याच्या शिरवरचा पत्ता त्यांनी सांगितलाय बाय.
ओ, तुम्ही कुठला पत्ता सांगताय?
कसं आहे बाई माहिती आहे का, तालुक्याला गावाची कमी
हा, मेजॉरिटी कमी आहे, कमी आहे.
कमी असल्यामुळे ही आम्हाला नाव घ्यावं लागली.
यावं लागत.
हा हो हो,
तालुका व्हायचा होता ना.
हा
तालुका व्हायचा होता. हो, ती पोपटरावला आम्ही बोलवून घेतो, ती सुपारीचं काय ते ठरवू आपण.
हा,
हो पोपटराव,
सुपारी ही ठरली ना लाईक माणसा.
त्यांना लावलं होतं पाठीमागं आपण पैसे
ठरली की.
ॲडव्हान्स दे, ॲडव्हान्स दे ना.
आणायला, ॲडव्हान्स द्यायला नको का?
सुपारीची ठरवा ठरवी झाली का व्यवस्थित?
झाली झाली झाली. हा हा.
गावचा पत्ता सांगितला का नाही?
सांगितलंय ती.
सांग.
बाई या मग आमच्या गावाला तुम्ही.
हा हा हा, ये ये.
आ या, चला.
आपलं गाव त्यांना माहितीच आहे.
चला येऊ का?
चला चला.